नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, देशात केव्हाही लोकसभा निवडणुकांची तारीख घोषित केली जाईल अशी परिस्थिती आहे आणि सगळेच राजकीय पक्ष त्यासाठी तयारीला लागलेले आहेत. एकदा का निवडणूक घोषित झाली की त्यानंतर जागा वाटप, उमेदवार देणं या सगळ्या प्रक्रिया सुरू होतील. त्यातही सगळ्यात प्रामुख्याने ज्यांच्याकडे लक्ष आहे ती म्हणजे राज्यातील महाविकास आघाडी. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असणार, या आघाडीमध्ये कोण असणार, कोण नसणार असे अनेक प्रश्न आपल्या सर्वांना पडलेले आहेत. आणि त्यातच मित्रांनो, मी काल एक बातमी बघितली, त्या बातमीनुसार महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय अशी ती बातमी होती. या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना, त्यानंतर शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट, काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी अशा चौघांचा समावेश करण्यात आलाय असं त्या बातमीत म्हटलं होतं. आणि त्यानुसार जागा वाटपही जवळजवळ फिक्स झालेलं आहे असं ती बातमी सांगत होती. त्यानुसार मित्रांनो, उबाठा सेनेला सर्वात जास्त जागा म्हणजे वीस जागा देण्यात आलेल्या आहेत. त्या खालोखाल काँग्रेसच्या जागा आहेत आणि त्या जागा सोळा आहेत. त्या खालोखाल अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, त्यांना दहा जागा देण्यात आलेल्या आहेत, तर वंचित बहुजन आघाडीला दोन जागा देण्यात आलेल्या आहेत. आता हा फॉर्म्युला खरंच ठरला का? कारण अधि-, अधिकृतरित्या तशी कोणतीही घोषणा अद्याप झालेली नाही, पण बातमी येते आणि मागचे काही दिवस आपण सातत्याने बातम्या बघतोय, त्यानुसार अगदी उबाठाने सांगितलं होतं की आम्हाला तेवीस जागा हव्यात, तेवीस नाही पण वीस जागा त्यांना देण्यात आलेल्या आहेत अशी ती बातमी होती. आणि त्यामुळे बातमी खरी आहे असं मानायला काही हरकत नाही. ती बातमी खरी आहे असं मानलं तर अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्याचा उहापोह मी आता या व्हिडिओत करतोय. उद्धव ठाकरे यांना सगळ्यात जास्त जागा म्हणजे वीस जागा देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचं कारण जे सांगितलं गेलेलं आहे ते मला आश्चर्यचकित करण्यासारखं आहे. त्याचं कारण असं सांगितलं गेलं की उबाठांना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सध्या प्रचंड सहानुभूती आहे आणि ती सहानुभूती कॅश करण्यासाठी किंवा त्या जोरावर जास्ती जागा निवडून आणण्यासाठी उबाठाला वीस जागा देण्यात आलेल्या आहेत.
त्यानंतर काँग्रेसला सोळा जागा मिळाल्यात. काँग्रेसने थोडं आपली माघार घेतलेली आहे अनेक ठिकाणी आणि सोळा जागांवर काँग्रेस समाधानी आहे. सगळ्यात दुसरं आश्चर्य ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्यांना केवळ दहा जागा आहेत आणि ह्या दहा जागा म्हणजे इतक्या कमी जागा का, आणि त्यावर खरंच शरद पवार आणि सुप्रिया सुळे या समाधानी आहेत का, हाही प्रश्न आहे. तिसरा जो घटक पक्ष या आघाडीत असेल तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी, त्यांना तर केवळ दोन जागा देण्यात आलेल्या आहेत. हे तिसरं आश्चर्य मित्रांनो. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलं होतं, जर आम्ही या आघाडीत गेलो नाही किंवा आम्हाला घेतलं नाही महाविकास आघाडीत तर आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढू. ज्या पक्षाची ताकद किंवा तयारी अठ्ठेचाळीस जागा लढवण्याची आहे तो पक्ष दोन जागांवर समाधानी होईल का? म्हणून मी त्याला एक ती आश्चर्य म्हणतो आणि ते तिसरं आश्चर्य. आता सगळ्यात पहिला मुद्दा मित्रांनो की उबाठाला सहानुभूती आहे आणि ती सहानुभूती कॅश करण्यासाठी त्यांना वीस जागा देण्यात आल्या. आता हा हा शब्द जो सहानुभूती शब्द हा मागचे एक दीड वर्ष आपण सातत्याने ऐकतोय. जेव्हापासून शिवसेना फुटली आणि शिंदे यांचा गट वेगळा झाला, ती खरी शिवसेना ठरली, उबाठा गट वेगळा झाला, ती, ती उबाठा सेना ठरली, तेव्हापासून आपण हे सातत्याने ऐकतोय की उद्धव ठाकरे यांना सहानुभूती, आणि ती सहानुभूती का तर पक्ष फुटलाय आणि म्हणून लोक उबाठांच्या बाजूने, जनता उबाठांच्या बाजूने. हा नरेटिव्ह आपल्या माती सातत्याने मारण्यात आला. प्रत्येक सेक्युलर जे स्वतःला सेक्युलर म्हणवतात आणि भाजपच्या विरोधात आहे, म्हणजे अर्थातच भाजपसोबत जे इतर राजकीय पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे किंवा अजितदादा त्यांच्याही विरोधात आहे, आणि ते सातत्याने सांगतायत, मराठी मीडिया सातत्याने सांगतोय की उद्धव ठाकरे यांना प्रचंड सहानुभूती आहे. आता ती जर सहानुभूती असती म्हणजे तर ती कुठेतरी आपल्याला दिसली असती. मंडळी, शिवसेना फुटली आणि हे वेगळे झाले एकनाथ शिंदे, त्यानंतर ग्रामपंचायतीच्या दोन निवडणुका झाल्या आणि या ग्रामपंचायतींच्या दोन निवडणुकांमध्ये मित्रांनो उबाठा हा शेवटच्या क्रमांकाचा पक्ष ठरला. पहिली जी निवडणूक झाली म्हणजे उबाठा फुटल्यानंतर लगेच जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये उबाठा सेनेला ज्या जागा मिळाल्या त्या अतिशय नगण्य अशा जागा होत्या.
तिथे मित्रांनो जर सहानुभूती असती तर उबाठा हा पक्ष कमीत कमी दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर ठरला असता, पण नाही. त्या निवडणुकीत भाजप पहिल्या क्रमांकावर होता, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर होती, शिंदे यांची शिवसेना तिसऱ्या क्रमांकावर होती, काँग्रेस चौथ्या क्रमांकावर आणि उबाठा पाचव्या क्रमांकावर होता. मग तिथे सहानुभूती का दिसली नाही? जर सहानुभूती सहानुभूती ओरडलं जातंय तर ते का दिसलं नाही? आता काही महिन्यांपूर्वी मित्रांनो पुन्हा ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि तिथे उबाठा हा सहाव्या क्रमांकावर फेकला गेला. इथे पण भाजप पहिला, अजित पवार यांचा गट दुसरा, शिंदे तिसरे, त्यानंतर काँग्रेस चौथी, त्यानंतर शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पाचवा आणि त्यानंतर उबाठा. आता जर सहानुभूती असती तर या दोन निवडणुकांमध्ये ती सहानुभूती दिसायला पाहिजे, कारण कुठेतरी आगाज व्हायला पाहिजे ना मित्रांनो, की केवळ मीडिया बोलते किंवा केवळ सेक्युलर काही सेक्युलर बोलतायत म्हणून सहानुभूती आहे का? प्रत्यक्षात ती दिसलीच नाही. मग असं असताना मित्रांनो तुम्ही सांगा की उबाठाला जास्त जागा सहानुभूतीच्या आधारावर दिल्या गेल्या असतील, हे जवळजवळ अशक्य आहे. आणि ती सहानुभूती जर दोन निवडणुकांमध्ये दिसली नाही तर लोकसभेला ती दिसेल का? नाही दिसू शकत. त्यामुळे हा मुद्दा, पहिला मुद्दा जो मी सांगितलं की मला आश्चर्यचकित करणारा होता. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की काँग्रेस सोळा जागांवर तयार होते. का तयार होते काँग्रेस सोळा जागांवर? काँग्रेसकडे उमेदवार नाही आहेत का? उबाठाकडेच उमेदवार आहेत का? हा प्रश्न मला पडलेला आहे. एवढ्या कमी जागा घेऊन काँग्रेस खरंच निवडणूक लढवणार का? कारण मागच्या वेळेस काँग्रेसने याच्यापेक्षा जास्त जागा लढवल्या होत्या आणि अशा वेळेस ते या निवडणुकीत सोळा जागांवर समाधानी होतील? नाही होऊ शकत. शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे दहा जागांवर तयार कसे झाले? त्यांच्याकडे उमेदवार नाहीत का? ठीक आहे, ज्याप्रमाणे उबाठा फुटलाय तसंच शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसही फुटलेली आहे आणि मग उमेदवार कुठून आणायचे हा प्रश्न असू शकतो. मात्र जागाच कमी घेऊन त्या लढवायच्या, इथे तर खुद्द पवार आणि सुप्रिया सुळे यांनी हार पत्करली आहे, हे त्यातून प्रतीत होत आहे. जर जागाच नाही, जागाच कमी आहेत तर ती निश्चितच हार आहे आणि ती रणांगणाच्या पूर्वीच पत्करली गेली. हा म्हणून ते मला आश्चर्य वाटतं. आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकर हे खरंच दोन जागांवर तयार होतील.
त्यांचं स्वतःचं असं अस्तित्व आहे आणि ते अस्तित्व जपण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकर आतापर्यंत करत आले. अर्थात त्याचा राजकीय मोठा फायदा काही त्यांना झालेला नाहीये, त्यांना फार मोठ्या जागा मिळाल्या आहेत असं पण नाहीये, पण आतापर्यंत त्यांनी आपलं अस्तित्व जपलेलं आहे. आता या दोन जागांसाठी स्वतंत्र जपलेलं अस्तित्व प्रकाश आंबेडकर खरंच पणाला लावू शकतील का, हा प्रश्न आहे. त्यातली त्या दोन जागांमधली एक जागा अकोल्याची आहे आणि तिथे त्यांचा खासदार निवडून येतो हे आपल्याला माहिती आहे, ठीक आहे. पण त्या जागेसाठी अख्ख अख्खी वंचित बहुजन आघाडी राष्ट्रवा महाविकास आघाडीच्या दावणीला लावणं हा शहाणपणा नाहीये. आणि प्रकाश आंबेडकर ते करत असतील तर आश्चर्याची गोष्ट आहे, पण मला वाटत नाही ते करत. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो, आणि तो अगदी गंभीर आहे, तो म्हणजे या सहानुभूतीच्या लाटेवर ही महाविकास आघाडी जर स्वार होणार असेल तर महाविकास आघाडीचं जहाज कोणत्याही क्षणी बुडू शकतं हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाहीये. असो मंडळी, ही सहानुभूती सहानुभूती काय आहे ती एकदा लोकसभेच्या निवडणुकीत दिसेलच आणि मग तिचा तो जो बुडबुड आहे तो निश्चितच फुटेल, पण त्यावेळेस वेळ झाला असेल. बघूया काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.